आता बसा. आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे प्रमुख श्री शेवाळे, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचे माजी मंत्री आणि आमचे जुने सहकारी मदनजी बाप बापना, प्रकाश म्हस्के, पिंपरी चिंचवड नगरीचे माजी महापौर संजय वाघिले, यशवंत फायगुले, विनोद फौगुले, अजिंक्य कुटे, शैलेश कचरे, नासिर शेख यांचे आपण या ठिकाणी विचार ऐकले की महाराष्ट्राच्या युवकांचे नेते मधु शेख, अन्य सगळे सहकारी आणि बंधू भगिनी, बऱ्याच दिवसातून आज लोणावळ्यामध्ये याची संधी मला मिळाली. रस्त्याने आठवड्यातनं एकदा तरी जात असतो, पण अलीकडे काही या ठिकाणी थांबलो नव्हतो. गेल्या अनेक वर्षाचा संबंध या नगरीचा आणि या तालुक्याचा माझा स्वतःचा आहे. कालच देशाचे गृहमंत्री आपल्या राज्यात आले होते आणि त्यांचं मुंबईत एक भाषण झालं. त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की पन्नास वर्ष महाराष्ट्रावर शरद पवार या ठिकाणी बसले. मी त्यांचा आभारी आहे. पन्नास वर्ष लोकांनी मला निवडून दिलं हे त्यांनी मान्य केलं. आज यंदाच्या वर्षी महाराष्ट्राच्या विधिमंडळातून जाऊन पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून येऊन, नंतर खासदार, नंतर मुख्यमंत्री, नंतर केंद्रीय मंत्री, नंतर राज्यसभा, हा सगळा काळ जर बघितला तर तो छप्पन वर्ष आहे. आणि आज देशाच्या पार्लमेंटमध्ये एक माणूस सतत छप्पन वर्ष कुठे ना कुठे लोकांच्या कामात आहे असं चित्र नाही. आणि ते चित्र माझ्याबद्दल तुम्ही लोकांनी तयार केलं, तुम्हा लोकांची साथ होती. लोणावळा शहर गांधी नेहरूच्या विचाराचं शहर होतं.
आणि मावळ तालुका एका बाजूने गांधी नेहरूंचा विचार, दुसऱ्या बाजूने जनसंघाचा विचार. अगदी सुरुवातीच्या काळामध्ये मला तर रामभाऊ म्हाळगी इथं आले होते, रामभाऊ म्हाळगी सुद्धा इथं आले होते. अनेक लोक हे जनसंघाच्या विचाराचे या तालुक्यात होते. पुणे जिल्ह्यामध्ये दुसरा कोणताही असा तालुका नव्हता की तिथं काँग्रेसही शक्तिशाली आणि जनसंघही शक्तिशाली. पण हे चित्र बदलायचा निर्धार आम्ही लोकांनी केला. त्याच्यामध्ये अनेक लोक सहकारी होते. तुम्हा लोकांना काही लोक माहिती असतील तर रघुनाथराव सातकर म्हणून आमच्या विधानसभेमध्ये होते, मदन शेठ होते, कृष्णराव भेगडे होते. या सगळ्यांच्या सामुदायिक कष्टातून, प्रयत्नातून हा तालुका, हा मतदारसंघ भाजपच्याकडनं काढला गेला आणि गांधी नेहरूंच्या विचाराला इथं आपण शक्ती द्यायला. महाराष्ट्रामध्ये एक वेगळी स्थिती निर्माण झाली आणि त्यामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना आम्ही लोकांनी केली. ही स्थापना करत असताना विचारधारा ही बदलली नाही, विचारधारा ही गांधी नेहरूंची. आज देशाची सत्ता ज्यांच्या हातामध्ये आहे ते गांधींचं नाव घेतात आणि जवाहरलाल नेहरूंना शिव्या घालतात. हा देश स्वातंत्र्याच्या पूर्व काळामध्ये स्वातंत्र्य देण्याच्यासाठी ज्यांनी कष्ट केले, ज्यांनी आयुष्याचा उमेदीचा काळ इंग्रजांच्या तुरुंगामध्ये घालवला, ज्यांनी गांधींचं नेतृत्व स्वीकारलं, सुभाषबाबूंचं नेतृत्व स्वीकारलं, तसं जवाहरलाल नेहरूंचं सुद्धा नेतृत्व आणि योगदान या देशाच्या स्वातंत्र्याच्यासाठी होतं. आणि देश स्वतंत्र करण्याच्यासाठी ज्यांनी कष्ट केले, पुढाकार केले, त्याची नोंद ही जाणकारांनी घ्यायची असते. आणि देशाचे प्रधानमंत्री आज सगळ्यात जास्त टीका ही जवाहरलाल नेहरू आणि त्यांच्या विचारावर करत असतात.
कशी गमतीची गोष्ट आहे. आज आपण रोज बघतो, आज देशाचे प्रधानमंत्री प्रत्येक दिवशी एक वर्तमानपत्र तुम्ही काढा, त्याच्यात पूर्ण पान जाहिरात आहे का नाही? रोज जाहिरात आहे. आणि त्या जाहिरातीमध्ये मोदींची गॅरंटी, आणखीन काय काय. शेवटी ही जाहिरात कुठून, कुणाच्या खर्चानं, कुणाच्या पैशानं ही दिली जाते याचा विचार केला तर या देशातल्या जनतेच्या पैशाने ही आपली प्रसिद्धी त्या ठिकाणी केली जाते. आणि हे ग्रस्त आज देशाच्या जनतेला गॅरंटी द्यायला निघाली. कशी गॅरंटी? आज या देशामध्ये शेतीचं उत्पादन वाढवायचं. माझ्याकडे दहा वर्ष देशाच्या शेतीचं काम होतं आणि मला आठवतं आहे की ज्या दिवशी मी शपथ घेतली मंत्रिपदाची, ती शपथ घेऊन आलो घरी आणि पहिली फाईल माझ्याकडे आली की अमेरिकेतनं गहू आयात करायचे. मी सही केली नाही. मी अस्वस्थ झालो की कृषीप्रधान देश म्हणायचा, शेतकऱ्यांचा देश म्हणायचा आणि आमच्या देशाच्या जनतेला गहू आणि तांदूळ हे परदेशात आणायचं, हे चित्र बदललं पाहिजे. आणि तो निर्धार केला. डॉक्टर मनमोहन सिंगांनी आम्हा लोकांना साथ दिली आणि.